पुष्पा, मैं कभी झुकेगा नहीं.
एक बार जो मैंने कमिटमेंट कर ली तो मैं अपने आप की भी नहीं सुनता. Style, style is style.
कसं कसं स्टाईल कसं?
Style, style is style.
मी काय म्हणतोय, पण सलमान खानची ही कुठे स्टाईल आहे?
ए, सलमान बिलमान कोण नसत.
मग?
अरे, आमच्या साहेबांची स्टाईल आहे ती. माहितीये का, सलमानचा पिक्चर बघितला का तो?
कुठला?
तो तेरे नाम.
हा.
त्याचा डायलॉग काय त्याचा?
का तो त्यांनी घेतला, सलमाननी घेतला सरांचा डायलॉग?
चोरलाय साहेबांचा डायलॉग, त्यानं चोरलाय.
हा, मी बघितलं, तेरे नाम मध्ये त्यांचा एक डायलॉग आहे.
काय डायलॉग आहे?
एक ही बार बोलता हूँ, फुल अँड फायनल हो जाता है.
मग साहेबांचा काय डायलॉग आहे?
काय?
एकदाच सांगतो, परत सांगितलं नाही म्हणून बोलायचं नाही.
आला, सेम आहे राव. हे सलमाननी नक्की त्यांचं घेतलंय, कारण हा त्यांचा ओरिजिनल डायलॉग आहे, आम्ही ऐकलाय.
मग? आणि पुष्पा कवा आलाय?
आता एक महिना झाला.
एक महिना ना? अरे, साहेबांनी 5 महिन्यापूर्वीच स्टाईल मारून ठेवली.
हा, हिवाली आधी आहे त्यांची.
मग आधी.
काय प्रूफ आहे?
बघा तर, व्हिडिओ दाखवा.
हा व्हिडिओ खरंच 5 महिन्यापूर्वीचा आहे, बघा तुम्ही.
एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी,
मैं झुकेगा नहीं साला. पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
काय खतरनाक शोध लावलाय तुम्ही.
बघितलं का?
म्हणजे पहिली स्टाईल साहेबांनी केली, नंतर पुष्पांनी केली.
साहेबांची. मग आता पुष्पा 2 येतोय.
हा.
तो अल्लू अर्जुन साहेबांचे व्हिडिओ बघायला लागला आता.
हा,
नवीन काय करायला मिळतंय का नाही ते.
खरंय खरंय खरंय.
मग ए, इव्हेंट मध्ये तू पुष्पा.
पुष्पाचं गाणं लावू काय?